ठमकेवाडी तालुका शाहूवाडी येथील तळ्यात गेले महिनाभरापासून दोन मगरींचा वावर असल्याचे दिसून आले आहे. तळ्यात दोन मगरी आढळून आल्यामुळे येथील नागरिकांसह परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. शाहूवाडी तालुक्यातील ठमकेवाडी 600 ते 700 लोकसंख्या असलेले गाव आहे. या गावात दुग्ध व्यवसाय मोठ्या प्रमाणात असल्यामुळे सर्रास जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी व धुण्यासाठी गावाजवळ असणाऱ्या तळ्यावर जावे लागते. त्याचबरोबर महिला वर्गाची देखील या तळ्यावर धुणे धुण्यासाठी सतत ये जा असते. मात्र गेले महिनाभरापासून या तळ्यात मगरींचा वावर असल्याचे आढळून आल्यामुळे नागरिकांनी तळ्याकडे जाण्यासाठी पाठ फिरवली आहे. त्यामुळे संबंधित विभागाने तळ्यात असणाऱ्या या मगरींचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी येथील नागरिकांसह गोगवे ग्रामपंचायतीचे सदस्य सागर माने यांनी केली आहे.